अवा साड्याकडे नजर लावून काय बसलायसा?
हा
भाकर तुकडा घ्या गिळून आणि निजा गुमान. उद्या बघू काय करायचंय ते.
गंगे, उद्या पाहायला म्या काही जिथं राहत नाही. फुकाट त्या गाढवाचं ऐकून म्या माझं मरण वडवून घेतलंय. अगं भीतीनं माझ्या पोटात डच मळायला लागलाय ग.
परसाकडे जाऊन मोकळे होऊन या म्हणजे बरं वाटन.
आ
हिथं बसून प्रश्न सुटणार आहे का तुमचा?
तसंच करतो. हा
कुण्या संतन म्हणलेलंच आहे, ज्याच्या अंगी नाना कळा त्याच्या पोटी सदा कळा.
काय कोणत्या संतानं म्हणलंय ग? अलीकड. अरे हा, अरे देवा देवा, माझ्या पोटात भीतीनं डसमळतय, मडकं फुटन का अर्ध. हा देवा, एकदा मोकळा होऊन आलो म्हणजे बरं वाटन रे. चपला कुठं गेल्या? देवा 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 देवा, आयो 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 आयो. आ ए बाबा हो, अरे ह्याला तरी जाऊ दे आता का नाही?
ए, तुझी पाठ सोडायची नाही असा हुकूम आहे आम्हाला.
अरे बाबा पळून नाही चालू कुठं, लगेच येतो जाऊन मोकळा होऊन.
ते काय नाही बाबा, आमची नोकरी जाईल. हा.
अरे काय येडे आहेत का काय रे तुम्ही? काय ह्याला जात नाही का कधी? काय हे लागतच नाही तुम्हाला? असं नका करू. अरे केवढं सुख असतो माहितीये का तुम्हाला ह्याच्यात?
ए बाबा, अरे तू पळालास तर तुझं होईल, आम्हाला फाशी लागल त्याचं काय?
तुम्ही ऐकणारच नाहीत का? मला जाऊ देणार नाहीत का? एक काम करे बाबा, हे धर, चला माझ्या संग दोघ. तू पाणी वर, तू पाहत बस.
अरे
पाणीला चला रे, सगळे जाऊ रे.
अरे कुठं चालला आहे?
अरे देवा, हे कुठं आलो मी? अगं बाबा, ही दुर्कट बाई कोण आहे?
काय सपनात फासाव दिलं ना?
गंगे, तुला कसं समजलं? तू माझ्या स्वप्नात बी घुसली होती का काय?
अव 10 वेळेला झोपेत आरडताय, फासाव देत्यान फासाव देत्यान.
गंगे, तुला माझी जरा बी दया येत नाही वय ग?
दया आली तरी मी काय करणार? इडा कुणी उचलला होता? झोपलेल्या वाघाचं शेपूट वाढायला तुम्हाला सांगितलं होतं कुणी?
त्या गाढवाचं ऐकून मी गाढव झालो गंगे.
पर ते गाढव बोलला असं ना असं मला अजून पटना. माझं कसं होतं, मी राती जे करते ना
सकाळच्याला आठवत नाही. काय आजार आहे का मिस खरी आहे? पडगुमान.
सावळ्या, मी आलोय.
गबस
गबस.
ए सावळ्या, मी आलोय, उठ.
हा, अरे देवा, अगा बाबो, अगा बाबो,
सावळ्या बाहेर ये, मी आलोय.
ये बाया.
गंगे, गंगे उठ, गंगे आवाज ऐक, आवाज ऐक.
सावळ्या येतोस ना बाहेर?
नाही
ए, कोण आहे रे तिकडं? हाका मारी महामारी का रंभा आली दारी?
गंगे, यम आलाय बघ माझे प्राण घ्यायला. शेवटच्या माझ्या पाया पडून घे गंगे. माझ्या माघारी माझ्या लेकरांना म्हणजे माझ्या दोन गाढवांना सांभाळ, त्यांना जीव लाव. वाण्याचे 4 रुपये 35 पैसे द्यायचे. माग एकदा बिड्या गाड्याची उधारी केली होती, तेवढी देऊन टाक. आणि जर मी मेल्यावर माझ्या पिंडाला कावळा शिवला नाही तर रंभा रंभा असं म्हण, गपदिशी कावळा शिवण. आणि मी गेल्यावर माझ्या गळ्यात हे रंभेचं असंच राहू दे लाकीट. गंगे येतो मी.
हे तुम्ही गा बसा हो, आधी बघा बाहेर कोण आहे ते.
नको गंगे, पाहिजे तर म्या तुला रंभा समजितो, पण दरवाजा उघडू नको. तू तिकडं दरवाजा उघडला की इकडं तुझं कुकू पुसलंच म्हणून समज गंगे.
तुम्ही गा बसा हो, उगा काय करताय खुळ्यागत? ओय, कुणाचं मड उठलं रे इतक्या राती?
हा, शाबास
कोण आहे तिकडं?
सावळ्या बाहेर ये.
गंगे.
तुझा मुर्दा बशिवला तुझा, तुझ्या नावानच मडकं फोडते.
गंगे, त्याचा मुर्दा बसव, नाही तर माझा मुर्दा बसल ग.
अवधनी, हे तर आपलं बोलकं गाढव आलंय.
हा, अरे बाबा, माझ्या बोलक्या गाढवा, कुठं होतास तू? तुझं ऐकून मी राजाच्या पैजेचा इडा उचलला. आता सात तळाच्या माडीचं काय करायचं बाबा? माझा हार्ट फेल व्हायची येळ आली होती रे.
सावळ्या गंगी, घाबरू नका, तुम्ही माझे मायबाप आहात. जाऊन बघा, गावाबाहेर 7 तळाची माडी बांधून तयार आहे.
काय सांगतोस?
अगं बाबा, खरं का काय? अरे माझ्या सोन्या, माझ्या बछड्या, माझ्या लाडक्या, माझ्या राजा, आता काय करू? बया बया बया, अगं बया.
गंगे, कवा तरी मला असं म्हण ना ग एकदा बछड्या आणि गाढवाला म्हणायला लागली होय ग.
तुम्ही स्वतः बघून खात्री करून घ्या.
हा, नक्की सांगायलास ना? खोटं बोललास तर असं म्हण.
अहो काय बोलत उभं राहिलो आपण, माडी पाहून येऊ.
बघायची, चल चल चल.
वय वय,
अरे बैला, अरे झोपतोय कशाचा? तो सावळी आणि गंगी पळाली, चल लवकर. हा चल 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 चल.
काय म्हणतो? चल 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 चल.
काय चमकायले की बया, माझे डोळे तर नुसते लुक लुक करू लागले बया.
माझा माझ्या डोळ्यावरच विश्वासच बसना ग.
वय धनी, खरंय. माझं बी माझ्या डोळ्यावर विश्वास बसना बघा.
बघितलं काय बाबा?
अरे बाबा, काय रे हे?
ए शिपुर्ड्या, जा तुझ्या राजाला घेऊन ये इथं आणि माझ्या लेकानं बांधलेली 7 ताळाची माडी दाखव त्याला. माईला जगणं मुश्किल केलं होतं तुम्ही आमचं.
ए मुडद्या हो, जावा लग्नाची तयारी करा. आता ही वरमाई तुमच्या राजाला कसं नाचवते ते बघा.